नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक गावकरी, चांद पठाण, सावंगी, खुलताबाद. दिव्यांगांना अंत्योदय रेशन कार्डसह संजय निराधार योजनेचे अनुदान वाटप करा, दिव्यांग संघटनेची मागणी. खुलताबाद प्रतिनिधी. तालुक्यातील दिव्यांग प्रहार संघटनेकडून दिव्यांगाच्या विविध समस्या, रेशन कार्ड, निराधाराचे अनुदान वाटप बाबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना निवेदन देऊन अवगत करण्यात आले. या समस्या तातडीने दूर करण्याची मागणी करण्यात आली. खुलताबाद तालुक्यात तहसील कार्यालयात जिल्हा अधिकारी दिलीप स्वामी आले असता त्यांना प्रहार दिव्यांग संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. खुलताबाद तालुक्यात एकूण 1000 दिव्यांग असून त्यांना अंत्योदय रेशनकार्ड देण्यात यावे. तसेच संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना यामध्ये अनेक लोकांचे अंगठे येत नसल्याचे, त्यांची बँकेत KYC होत नसल्याने व आधार कार्ड अपडेट होत नसल्याने त्यांना मागील 6 महिन्यांपासून मानधन मिळाले नाही. त्यांना ऑफलाईन यादी करून बँकेमार्फत अनुदान देण्यात यावे, अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी याबद्दल संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुक्यातील दिव्यांग व्यक्तीसाठी थेंब येत नसलेले लाभार्थी यांच्या मीटिंगमध्ये विषय घेऊन हे मार्ग लावण्यात येईल असे सांगितले. यावेळी प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष सय्यद युसुफ यांनी चर्चा केली. याप्रसंगी अल्पसंख्याक माजी अध्यक्ष सतार पटेल, माजी उप अल्पसंख्याक अध्यक्ष अब्दुल चाऊस, प्रहार उपतालुकाध्यक्ष अरुण गायकवाड, कलीम शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विकलांग सेवाभावी संस्था नोंदणी. 65% वरील दिव्यांग विद्यार्थी यांना मोफत पंचकर्म तसेच सर्व प्रकारचे व्यायाम व शिक्षण मोफत. 1. दिव्यांग विद्यार्थी यांना राहण्याची सोय. 2. दररोज पंचकर्म व व्यायाम. 3. पहिली ते 12वीपर्यंत मोफत शिक्षण. 4. दिव्यांग प्रमाणपत्र. दिव्यांग प्रमाण जास्त असल्याने घर बसून असलेल्या तसेच शाळेत सोडण्यासाठी अडचण होत असलेल्या दिव्यांग विद्यार्थी यांनी लाभ घ्यावा. संपर्क 7558654581, 7558654581. विकलांग सेवाभावी संस्था नोंदणी संचलित श्रावणबाळ विकलांग वसतिगृह नोंदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग विभागाकडून 31 जुलैला आंदोलन. छत्रपती संभाजीनगर, शिल्पा चुडीवाल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दिव्यांग बांधवाच्या समस्या सोडवण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिव्यांग सेलच्या वतीने दिनांक 31 जुलै 2025 गुरुवार रोजी प्रदेश अध्यक्ष मुन्नाभैया दायमा यांच्या अध्यक्षतेखाली आणि MD Ingale प्रदेश सरचिटणीस यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांचे कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे दिव्यांग बांधवाच्या विविध प्रकारच्या मागण्यांसाठी ठीक 12 वाजता धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन दिले जाणार आहे. या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने दिव्यांग बंधू भगिनी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे MD Ingale यांनी केले आहे. धन्यवाद.